की कारण काय आहे गेल्या दहा वर्षापासून जे शिवस्मारक प्रकल्पाला सुरुवात झाली पण काही वर्षामध्येच जी सुरुवात झाली होती त्या प्रकल्पाला ती कुठेतरी खंडित झाली आणि महायुती सरकारला स्मरण करून देण्यासाठी हा पक्क जागरण गोंधळचा कार्यक्रम आहे की आमच्या महाराजांचं स्मा शिवस्मारक हे लवकरात लवकर आपण या प्रकल्पाला सुरुवात करावी जेणेकरून सर्व शिवभक्तांच्या इच्छा आणि स्वर्गीय विनायकराव मेडे साहेबांच्या इच्छा पूर्ण आहे होण्यामध्ये एवढी दिरंगाई होते ते आपण सरकारला विचारूया त्यासाठीच कार्यक्रम कार्यक्रम का तुम्ही एवढी वर्ष जर हा कार्यक्रम म्हणजे महाराजांचा पुतळा उभारण्याचा जो अवधी घेतला जातो आहे तर तुम्ही एवढ्या उशिराने का हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे बघा कसं आहे दोन हजार नंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली प्रकल्पाला सुरुवात झाली युती सरकार गेल्यानंतर महाविकास आघाडी सरकार आलं त्या दरम्यान स्वर्गीय विनायकराव मेडेसाहेब वारंवार महाविकास आघाडीला पत्रव्यवहार म्हणा भेटून म्हणा सांगत होतं की बाबा शिव स्मारकचा जो प्रकल्प बंद आहे तो लवकरात लवकर सुरू करा पण दुर्धवाने सरकारने ऐकलं नाही आणि साहेबांना राज, राजीनामा द्यावा लागला आता आमचं सरकार आहे महायुती सरकार आहे आमच्या महायुती सरकारला स्मरण करून देण्यासाठी हा आम्ही प्रारंभ केलेला आहे आस्मार आस्मार ते सरकार तुम्हाला सांगू शकेल आम्ही फक्त शिवभक्त म्हणून आम्ही आम्ही फक्त शिवभक्त म्हणून सरकारला स्मरण करून देतोय जो रखडलेला प्रकल्प आहे तो लवकरात लवकर सुरू करावा टेक्निकल काही गोष्टी असतील त्या ते सरकार त्यांच्या वतीने करतील सरकारने जर दखल घेतली नाही तर आम्ही आठ ते दहा दिवस सरकारला देतोय ह्या गोष्टीसाठी की आमच्या मागण्या पाहाव्यात बघाव्यात आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करावी जर आठ ते दहा दिवसात सरकारने आमच्या शिष्टमंडळाला बोलवलं नाही शिवस्मारकाबद्दल विचार केला नाही तर दहा दिवसानंतर आम्ही मुंबई पत्रकार संघामध्ये पुन्हा एकदा तुमच्या समोर त्याची उत्तर देऊ छत्रपती शिवाजी